थंडीत त्वचा कोरडी पडते? वापरा हे 5 घरगुती फेस पॅक आणि मिळवा नैसर्गिक ग्लो. थंडी सुरू होताच तुमची त्वचा कोरडी, ताणलेली आणि निस्तेज दिसायला लागते का? क्रीम लावलं तरी काही तासांनी पुन्हा त्वचा कोरडी वाटते का? तर काळजी नको. आज आपण पाहणार आहोत असे 5 घरगुती फेस पॅक जे तुमच्या कोरड्या त्वचेला देतील ओलावा, मृदुता आणि नैसर्गिक तेज. थंडीत वातावरणातील आर्द्रता कमी होते. गरम पाणी आणि थंडीमुळे त्वचेतील नैसर्गिक तेल निघून जातं आणि म्हणूनच त्वचा कोरडी, खडबडीत आणि कधीकधी सोलायला लागते. पण घरातील साध्या गोष्टींनीच आपण यावर उपाय करू शकतो. 5 घरगुती फेस पॅक. 1. मध आणि दूध फेस पॅक. 1 चमचा मध आणि 1 चमचा कच्चं दूध एकत्र करून चेहऱ्याला लावा. 15 मिनिटांनी धुवा. हा पॅक त्वचेला नैसर्गिक ओलावा देतो आणि स्किन सॉफ्ट बनवतो. 2. नारळ तेल आणि हळद फेस पॅक. 1 चमचा नारळ तेलात चिमूटभर हळद मिसळा. चेहऱ्यावर हलक्या हाताने मसाज करा. कोरडी त्वचा मऊ होते आणि चेहऱ्याला हेल्दी ग्लो मिळतो. 3. दही आणि बेसन फेस पॅक. 1 चमचा दही आणि बेसन मिसळा. 10 ते 15 मिनिटांनी धुवा. दही त्वचेला हायड्रेट करतं आणि बेसन मृत त्वचा काढतो. 4. केळं आणि मध फेस पॅक. अर्ध केळं मॅश करून त्यात 1 चमचा मध घाला. चेहऱ्यावर लावा आणि 15 मिनिटांनी धुवा. हा पॅक त्वचेला डीप मॉइश्चराईज देतो आणि थंडीत होणारी रुखरुख कमी करतो. 5. ॲलोवेरा जेल आणि गुलाब पाणी फेस पॅक. 1 चमचा ॲलोवेरा जेल आणि काही थेंब गुलाब पाणी मिसळा. रात्री झोपण्याआधी लावा. हे त्वचेला शांत करतो, ओलावा टिकवून ठेवतो आणि तेज देतो. फक्त फेस पॅक नाही तर काही गोष्टी लक्षात ठेवा. 1. जास्त गरम पाण्याने चेहरा धुवू नका. 2. दररोज मॉइश्चरायझर लावा. 3. पुरेसे पाणी प्या, कारण त्वचा आतूनही हायड्रेट राहायला हवी. तर मित्रांनो, या थंडीच्या दिवसात कोरड्या त्वचेने त्रास नको. हे 5 फेस पॅक वापरा आणि तुमच्या चेहऱ्याला द्या नैसर्गिक चमकदार ग्लो. गुलाबासारखी मऊ त्वचा, तेही केमिकल्स शिवाय. थंडीमध्ये सर्दी खोकल्यावर उपाय, घरगुती काढा कसा बनवावा जाणून घेण्यासाठी या व्हिडिओवर क्लिक करा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या sopejivan चॅनलला सबस्क्राईब.